sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली शहरात गेले कित्येक वर्ष मटका बस्तान मांडून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मटका गोळा करणारे नामांकित मटका बुकी महादेव रमाकांत घेवारी यांच्या कणकवली येथील अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास धाड टाकली. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना धाड टाकल्याचे कळवले. पोलिसांची कुमक दाखल झाली. 11 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम, लॅपटॉप, मटक्याच्या पावत्या जप्त करण्यात येत आहेत. या कारवाईमुळे अवैध व्यवसाय करणारे लोकांचे धाबे दणाणले आहेत.
कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवारे कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल कुठे एक एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे.
सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे कणकवली?
हो.
काय तुझं इथे दाखव मला, काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? काय
पैसे साहेबांचं शेवटचं आम्ही करणार आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय रे भाई, काय शेवट? काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय सांगितलं? काय सांगितलं?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्या मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? त्याला काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग दुपारचे 4 वाजले, 4 4:15.
हां, संतोष शंकर राठोड, वय सांगा. हां, राहणार कुठचे गाव कुठलं आहे? कन्नड. मोबाईल नंबर सांगा. हां, 87 24 तुमचं नाव सांगा. हां,
रोजचे.
तुषार यशवंत.
तुषार यशवंत बिबे, राहणार कुठची? हां, मोबाईल नंबर सांगा. हां, 256 62.
अरे काय चाललंय बघा आमच्या sindhudurg चे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही यार.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.